मल्हार चलो. मम्मी आणि मी आलेले आहे फुलं घेण्यासाठी, पण फुलं काय दिसत आहे का? आणि मल्हार पण आमच्या सोबत सोबत आलेले. मोलू, हे बघा इथं कसं फुलं आहे. आज गुलाब नाही आहे का? हे बघ, गुलाबच नाही आहे, नाही तर खूप गुलाब असतं. पाणी पण आलेले, मोटरचा आवाज येतो. हे सगळे गुलाबाचे झाड आहे, पण आज त्याला फुलंच नाही आलेले. इकडे सगळे फुलंच आहे मस्तपैकी. मम्मी रोज घेते इथूनच. मल्हार कुठे गेला का? मम्मी आणि तिचा मल्हार सोबतच आहे. मोल्या, लिंबूचं पण झाड आहे इथे, एकदम छोटे छोटे लिंब आहे त्याला, अजून पिकलेले नाही आहे, म्हणजे छोटेच आहे असं. इकडे जास्वंद आहे, त्याच्या पण कळ्या उमललेल्या नाही. मल्हार चल, आपल्याला जायचंय, चला चल. आता मी मस्त मल्हारला आंघोळ घालतीये. लय नाटकं करतोय पण तो. हे बघ, हे बघ. तो आंघोळ नाही घालत. मस्तपैकी मल्हारची आंघोळ करून झाली आता. आता इकडे बघणार आहे, हे बघ काय. इकडे वहिनी पण घरी आले आता आणि त्यांचं रक्षाबंधन चालू आहे. त्यांच्या छोट्या दादाला राखी बांधताय. चांदीची आणली का काय? चांदीची राखी आणलेली असं वाटतंय. आपण यांची राखी बघू. छान आहे, मस्त. ही माझी आजी आहे, म्हणजे पप्पांची आत्या आहे. तर ती आज आहे सोमवार आणि ती शनिवारी रक्षाबंधनच्या वेळेस आली नव्हती, तर ती आज आली आहे आणि मस्त सकाळी सकाळी त्यांचं सेलिब्रेशन चालू आहे. ती माझ्या पप्पांची छोटी आत्या आहे आणि आता त्यांचं चालू आहे रक्षाबंधन सेलिब्रेशन.
राधा लय भारी यायची सकाळी सकाळी.
इकडे वहिनी पण पप्पांचं औक्षण करते.
ते काय गं? तुला ते देऊ का?
आता वहिनी माझं औक्षण करते.
ही बघा माझी राखी, वहिनीने घेतली.
मला हे दिसले पण ते कुठं होते तेव्हा कृष्णा भाऊचा वाढदिवस होता.
हा माझ्या आत्याचा मोठा मुलगा आहे, म्हणजे माझा मोठा भाऊ आहे. तर शनिवारी काही त्याची माझी भेट झाली नाही, त्याच्यामुळे आम्ही आज सेलिब्रेशन करतोय. लाडूला मस्त मी कुतूची राखी आणली. लाडूला राखी बांधायची आता. है ना लाडू? इकडे बघ. मस्त लाडूला ती त्याला बांधायची नाहीये, त्याला खेळायला घ्यायची ती, म्हणून तो राग आला का भाऊला?
आम्ही कामाला
त्याला राग आलाय, त्याला ती राखी खेळायला घ्यायची आहे आणि त्याला मी हातात बांधली, त्याच्यामुळे त्याला राग आलाय. इकडे वहिनीने मस्त आता उपवास आहे तर मस्त पापड्या तळून आणलाय. वहिनी तुमच्या माहेरी जाऊन आल्या का?
आली ना.
ही स्वरा आहे माझी भाची. हाय कर स्वरा. मग लाडाची भाची आहे ती माझी. मम्मी आम्ही आलो होतो इकडे, वहिनीने बोलवलं होतं. चलो आता मस्त पापड्या खाऊ आपण.
सो आज सोमवार आहे, तर सोमवारसाठी उपवासाचं हे बनवलेलं आहे.
मस्त थालीपीठ बनवताय वहिनी.
साबुदाणा वडा बघा.
इकडे ताट पण रेडी करून झालेले आहे. आज श्रावणी सोमवार आहे तिसरा, तर उपवास आहे सगळ्यांना. मस्त झिरकं बनवलंय, थालीपीठ बनवले. जास्तच लाल झाले ना थोडेसे, गरम जास्त तेल राहिलं. आणि मस्त आता आम्ही जेवण करू. आता आम्ही मस्तपैकी गरम गरम थालीपीठ बनवून झालेलं आहे. मस्तपैकी आता फराळाचं करतो. मस्त बसलोय आता आम्ही. इकडे मम्मी बसली,
या फराळाचं करायला सगळ्यांनी. आम्ही छान थालीपीठ
मस्त बसलोय.
हॅलो गाईज, या सर्वांनी फराळच करायला.
बनवले.
मस्त आता आम्ही जेवण करतो. आता मी मल्हारला जेवायला देते. त्याचा जेवायचा टाइम झालेला आहे. आणि तो म्हणजे अशी फक्त पोळी नाही खात, त्याला जर कोरडी पोळी टाकली ना तर तो खात नाही, त्याला पोळीसोबत दूध लागतंच. अशी त्याला पहिल्यापासून मीच सवय लावलेली, त्याच्यामुळं तो आता फक्त कोरडी पोळी नाही खात. खा. त्याला असं वाटतं की मी जेवतोय आणि हे माझं घ्यायला येतं की काय, असं त्याला वाटतं. त्याच्यामुळे त्याच्याजवळ जेवायला दिलं का जवळ जात नाही आम्ही कोणीच. मस्त खातोय मोलू. मग नाही तो त्याच्या खाण्यात
मल्हार
खाऊन. हा
खा, जेवा.
खा. आता मी ड्रेस चेंज केला आहे, दुसरा ड्रेस घातला आहे. माझ्या ड्रेसने खूप गरम होत होतं, बाहेर ऊन पण खूप आहे. आणि आता आम्ही चाललो आहे शॉपिंग करायला. शॉपिंग करायला म्हणजे साडी घ्यायला चाललो आहे आम्ही. ते जवळच एक राजपाल म्हणून शॉप आहे, तिथे चाललो आहे आम्ही. गाडीवर आम्ही तिघी जणी चाललो आहे, स्कूटीवर मी, मम्मी आणि वहिनी. सो चलो आम्ही आलो आहे आता इथे. सो आता बघतो साडी वगैरे.
छान आहे का वरची साडी?
काहीतरी नवीन नवीन पॅटर्न बघू आपण.
पण एवढे मोठे काटा नाही घ्या.
भरपूर साऱ्या साड्या इथं, खूप सारे डिझायनर पॅटर्न येतात. मला काही आवडत नाही एक पण. ती कशी वाटते?
छान.
चांगली दिसते का? फेंट वाटतो कलर.
पेंट वाटतो थोडा.
घरी येताना मस्त लस्सी आणली आम्ही पार्सल, आणि आता मस्त लस्सी पितोय. हे मम्मी त्यांचं मनी प्लांट आहे, त्याचे पानं खूप पिवळे झाले होते तर मग ते कटिंग केलं, मस्त वाढतंय. मस्त थंड थंड लस्सी. या लस्सी प्यायला. आता मी परत आत्याच्या घरी आली आहे आणि वहिनीने मस्त जेवण करायला बोलवलं आहे. वहिनी पुऱ्या बनवायच्या आहे, तर मस्त इकडे आहे ना तुम्हाला दाखवते मी. इकडे मस्त कांदा भजीचं पीठ बनवून ठेवलेलं आहे, गरम गरम भजी करायची, पुरी बनवायची आहे. आणि इकडे मस्त बटाट्याची भाजी बनवून झालेली आहे. आणि इकडे काय करून ठेवलेलं आहे, मस्त मसाला राईस बनवलेला आहे. वासच एवढा भारी येतोय तर खायला किती छान लागणार आहे. इकडे मेथीची भाजी बनवून रेडी आहे. आणि ही आहे आरू, गेली पळून आरू. तशी माझी वहिनी सगळ्याच भाज्या खूप छान बनवती, त्याच्यामुळे आम्हाला सगळंच आवडतं. तर आता आम्ही सगळेजण जेवण करू. मस्त मस्त कांदा भजी खाणार आहे.
वाव, किती सुंदर आहे.
वाव, स्मेल खूप छान येतोय, पण खूप मस्त स्मेल येतोय.
वाव, मला खायचं आहे. माझ्या तोंडाला पाणी सुटलं.
आरूच्या तोंडाला पाणी आलंय. आता आपण मस्त जेवण करू. हा,
हाय.
ही आहे माझी भाची स्वरा, जसं मी तुम्हाला सकाळी सांगितलं. ही पण आहे आरू माझी भाची, आणि तो लाडू, तो गेलाय आता बाहेर.
बाहेर.
सो आता आम्ही जेवण करू मस्त सगळं रेडी झाल्यावर. हा बघा, हा आहे आमचा लाडू आणि ही आहे आरू. हाय कर आरू.
हाय.
बाय करतोय, बाय करा. इकडे मस्त आरूचा डान्स चालू आहे.
जादू म्हणतोय.
लाडू डान्स कर दीदी सोबत, दीदी सोबत डान्स करा. तो पण डान्स करतोय मस्त. मस्त डान्स चालू आहे बहीण भावाचा. त्यानंतर मग आम्ही सगळे जेवण करायला बसलो, मस्तपैकी जेवण केलं आणि मग मी घरी गेली. तर हा आहे दुसरा दिवस आणि मला आज जायचं होतं माझ्या सासरी. आणि मस्तपैकी छान साडी वेअर केली मी. ही रक्षाबंधनची मला मम्मी पप्पांनी घेतली आहे साडी. तर आता मला जायचं आहे माझ्या घरी. तर मस्तपैकी छान रेडी झाली आहे. वहिनी आणि मम्मीचा स्वयंपाक चालू आहे आणि मिस्टर येत आहे मला घ्यायला. सो बघत राहा तुम्ही. इकडे मस्त मम्मी पोळ्या बनवतीये आणि वहिनी बाटी तळती, म्हणजे आज दाल बाटीचा मेनू आहे, मला जायचं आहे सो. आणि इकडे पप्पांसाठी हिरव्या मिरचीची टोमॅटोची भाजी बनवली आहे. पप्पांना महिन्याभराची उपवास आहे ना, मग कांदा लसूण वगैरे खायचं नाही आहे. आणि इकडे मस्त डाळ बनवून रेडी झालेली आहे. मला डाळ बाटी पण आवडते खूप. इकडे पोळ्या चालू आहे मम्मीच्या. हे बाटीचं वाफवून ठेवलेलं आहे. आणि आज चतुर्थी आहे तर मोदक पण बनवून झालेले आहे. आणि वहिनी मस्त बाटी तळती आहे.
दिदूंसाठी दाल बाटी केलेली आहे. दिदूंनी आवरून तर ठेवलेलं आहे, पण जायचं मन तर होत नाहीये.
पण जावं तर लागतंच ना. ही माझी मम्मीची मस्त पोळ्या बनवायचं काम चालू आहे. सो आता मी जेवण करेल आणि जाऊ मग घरी.
माझी पुत्री सुयशाची आराधना तिच्यावर कृपा करा प्रभू.
उपास सोडायला बसलो जावई आणि उपास सोड नाही.
पुत्री सुयशा, नेत्र उघड बाळा, नेत्र उघड.
चमचा आणायला पाहिजे होतो. यस. प्रसाद देऊन टाक ना. ए, मसाला भात का किती?
भगवान शिवशंकर तर क्षणाक्षणाचे साक्षीदार आहेत, त्यांना सगळ्यांच्या इच्छा माहिती असतात.
इकडे आता आजी आणि आम्ही बसतोय जेवण करायला. मस्तपैकी दाल बाटी. आजीला दाल नाही आवडत म्हणून आजीने वाटाण्याची भाजी घेतली हिरवी, जी पप्पांना बनवली ती. मस्त मोदक. आणि हे आहे माझं.
पोळ्याचे कपडे घेऊन टाका.
वहिनीने मस्त माझ्यासाठी कॅडबरी आणली आहे, किटकॅट. Thank you. मी चालली आहे घरी आणि त्याला काय होतं. आणि आता आम्ही चाललो आहे घरी. आजी पण आहे. चला आमच्या घरी येतो का? Bye bye. वहिनीने माझी बॅग घेतली आहे आणि आता चालली मी.
छोटा
मल्हार पण
माग लागला त्यांच्या.
<laughs> यायचा माग मग त्या दिवशी कसा आला होता, त्याला अंगावर उड्या मारल्याशिवाय होतच नाही.
अरे. राडा झाला तो आता.
मल्हार चाल, आपल्याला जायचंय.
आता त्याला भूक लागली आहे. कुठे कुठे रे?
मल्हार. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.